आणलं सिमेंट आणि काम बी चालू केलं बघा इकडे मिस्त्री. माल कालवाय चालू आहे बघा इकडं. नुसता हिच्या तोंडात दम आहे व, आणूच देत नाही, करूच देत नाही. आम्ही समोर असल्यावर काय करणार आहे? नवऱ्याला फुगवाय गेली सकाळी, तुमच्या तोंडाला पाणी नाही, चला जेवाय. सगळं गप गुमान ऐकून घेते हिचं मी. हिला काय वाटलं? आ ऐकती ऐकती म्हणते, अगं ऐकतच होती का मी? आम्ही गप बसून कार्यक्रम व्यवस्थित करत असतो. तुझ्यागत नुसतं वाटा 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 तोंडाची हवा घालवायची आणि गपचीप बसायचं असलं आम्हाला येत नाही ग. आ तोंडाला पाणी नाही, भाऊजा अजून स्वयंपाक करती. अगं दिना मग गॅस मी दिसू काय करती, कर जरा. नुसती म्हणती मसराचं बघती, मसराचं बघती. सिमेंटची गाडी दारात आल्यावर का घरात गेलीस ग? आ सिमेंट उतारलं म्हणून म्हणली आता काहीच करत नसती, काहीच करत नसती. तू अशीच फिंद्या घालत आहेस, अशीच फिंद्या घालताय. नुसती म्हणणार माझ्या मसराला हात लावते ती, शर्टाला लावते ती, मी काय सगळं माझी मी बघणार, मला लोड पडला तर चालल. तुझ्या उरकू उरकू आम्ही सिमेंट उतारलं इथं, तीस पुतीच आणली ती. आता अजून बक्कळ गाडी येणार आहे, गाडी पार्सल मागवलंय आम्ही सिमेंटचं सुद्धा. आणि इकडं हे काल माल कालवाय चालू आहे मिस्त्रीचा, काम सुद्धा चालू केलं. काय म्हणली तू? ह्यांना मिस्त्री येत नसतो. अगं ह्या मिस्त्री आल्या तो का इकडं, त्या दिवशी आखून दिलेलाच मिस्त्री आल्या ते माल कालव देत या. आणि मावशी बी आल्या त्या, हाय त्या मागं तिकडे ते पुसून काढते ते घर पाडलेलं त्यावर माल टाकाय चालू आहे फाउंडेशनवर. हा लय लय म्हणजे लय दादागिरीत बोलत होती सकाळी. आ लय दादागिरीत बोलत होती. नवऱ्याच माझ्या त्यांनी सांगितलं तेवढं थोडंफार राहिलेलं काम चालू आहे बघा, आखायचं आखायचं काम चालू आहे बघा यांचं.
नाही नाही, ही रे ही लय वर होते हो.
हो का पारानं राहिलेलं हे तासून काढायचं चालू आहे. इकडे तुम्हाला दाखवतो का सिमेंट एवढं लावलंय हो का इथं,
ही लेवल ओके होतंय. जरा खाली गेलं तर वर
कसं लावलंय सिमेंट. हा तिला नुसती बोंबलत बस म्हणाव. गार झाली आता तिच्या हातातल्या बी मुंग्या गार झाल्या आणि पायातल्या बी गार झाल्या. होय वा कसंही जाईल शिव, मला लय आनंद झाला बघा आज. सकाळी तुम्ही इथं नव्हता बघा, काय आजिम घातला तुम्ही, सिमेंट घेतलं म्हणून हिडीव पडला का? एवढा जर बिचारीनं आजिम घातला, नवऱ्याला एकीकडून गोड बोलती या, चला चला जेवाय घालते मी, अहो तुमचं तोंड वाढलं, अहो तुमच्या दाताला पाणी नाही, अशी भाऊजीला गुलवती या. आ आणि भाऊ तुमचा आयता हिंडतून तुम्ही बसा इथं डासळतन. भाऊजीला म्हणती वा, ऐका येतंय का तुम्हाला तरी?
येतंय की आता काय
आ मला लय आनंद झालाय आज.
बोंबलं तिला काय बोंबला
ती बोंबलत होती सकाळी म्हणून मी आता बोंबलणार. तिच्या उरकू उरकू तिच्या ईर्षीनं तो तर बसली तो का मी तिकडे स्वयंपाक करते, लाकड पडले ती का तिथं मी स्वयंपाक करते, ऐकते बसली उन्हात स्वयंपाक करत दोन वाजली. अगं दोन तू करताना सहा वाजते ते आणि मी करताना दोन वाजते ते वे. आ तुझं घड्याळ बी लय उपार्ट पळतय का घड्याळ, लय म्हणजे लय उपार्ट या.
नऊ ही केलं मोबाईल मार
टायमिंग माझ्या इकडे सांगताना लय सांगत या.
मोबाईल मार.
आ दोन आता वाजायच्या ते अजून तिला कवा सकाळी दोन वाजल्या होत्या. मी स्वयंपाक करत होते दहा वाजता तवा दोन वाजले तिला. आहे का नाही?
नाच करते का म्हणा, यायच लागतंय काम करायला,
काम करायला ना ते करू द्यायला ये म्हणावं इथं आता. बघ बघ म्हणा मागा तिच्यावर कुरकुर सिमेंटची पोती आलती अडवायला, कशी माघारी लावली तिला.
यायलाच लागतंय.
आ शिरली घरात लगी मग.
घर वस्त्र मी सुद्धा मी सुद्धा शांत बसत नाही.
हा न्यावाळपण कुचकापणा करून लय तिला येतय तसं. कुठं चालली मोबाईल घेऊन?
आणि इकडं
ही मापाचं काढा मिस्त्रीने सांगितलंय तसं. इकडे बघा काही असं थोडं थोडं ही लावून घेतलंय. लय गोड दिसणार आहे आपलं आता घर. होय वा, हे घर नुसतं व्यवस्थित एक नंबर दिसणार आहे आपलं.
ठेव जरा आबाकडे दे मोबाईल जा. घर नावा चाक पुक चाक पुक चाक पुक दिसणार घर.
हा
ए कलब बिलर खानून.
तिला वाटत असेल माझंच घर उचे आहे. मिस्त्री ह्या घरा एवढं उची करायचं बघा आपलं घर बी आता. हा हा
त्याच्यापेक्षा वर उंची करायचं.
आ!
त्याच्यापेक्षा राहू दे एवढे आपण नाही लय जास्त फुगवायचं नाही, त्यांच्यासारखं फुगायचं नाही, त्याच्या एवढंच करायचं बाद झालं आपल्याला. हा
एका फुटाला वर करायचं.
बास बास शिकार
हा फुटाने एक अयो काही मावशी आल्या ते इकडं मला कालवून द्यायला हे करायला. आणि आपलं घर महिन्याच्या आत झालं पाहिजे बरं का. आ मावशी महिन्याच्या आत आपलं घर झालं पाहिजे. हा या आल्या सोडलं म्हणजे तुम्ही कशाला आलाय, कुणाचं बांधाय आलाय म्हणती, कुणाचं म्हणजे फकडीचं घर बांधाय आले ती या, आहे का नाही?
फकडीच फकडीच
फकडीचं घर बांधाय आले ती. किचन कट्टा सहित बांधायचं आपल्याला, आता ढिलं काम करायचं नाही.
नाच करते का, यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय.
का कमर हात देऊन बघतीस?
आली आली हो का इकडं कसं काय बांधून धावलंय मॅडम
त्याच्या उभा राहू नका.
आता कसं होतंय का
तुला?
तुला काय होतं? जा की तिकडे, जा तिकडे, जा.
बघितलं का ती आवाज एक बोला बांध का उभा राहिली या?
बोले जाण का उभं राहणार आहे मी? मी भीती काय? हा, मी ढासळील.
ए वाले बांध का उभा राहू नको, वाले बांध का उभा
हा, ढासळणार आहे मी. तुला काय?
तुला गबास म्हणतेय,
राहू नको.
बोलेच बांध का उभं राहणार आहे?
गबास म्हणतेय, खाली निघत ना.
निघत नाही मी. पण मी लय नखरत करायला नाही आता. आता माझा दांडगाव आता तुझा नाही.
ही जरा कॅमेरा इकडे यावं जरा.
कॅमेरा धरणार आहे. हो तिकडे. हा, मी भेट नाही कोणाला.
नाटक करते काय लाय तुला?
हा, दोघीत बसली मी.
गुंड्यात गुंड्यातच गुंड्यात मोकळी करेल, गुंड्यात मोकळी करेल तुला गुंड्यात.
अगं दणदणीत असते काय मी? हा, कर ग मग.
हा हा हाणगुंडा काय मला बांधकाम नसतेच काय मला?
हाण गुंडा. हाण हाण. वालेच बंद का नाचणार? काय होतंय तुला?
नाही नाही हिला असं कुचकापणा करायला शिकाय येत नाही वा.
हा, येणारच मला.
माग माग हा
होय बया बिचार मिस्त्री मोर बांधते तीन माग तशी करते आज.
तसंच आहे माझ्याकडं, असंच असतंय, असंच असतं माझ्याकडं.
अगं गपके.
ना लय हे करताय ना, लय नखरत बोलायचं नाही.
खाली घे, खाली घे.
पण मा तुला काय वाटतं मी बांधून दिल वे?
खाली
आ?
अहो बघा की काय चालू आहे इकडं. सिमेंट लावलं का इथलं ढासळून तिनं?
अगं नवरा तोंडाला लावते का? तुझं थोबाड फुटलं काय?
आ आ तुझं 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 झालं नाही थोबाड.
आ? नवरा तोंडाला लावतेच?
आ
आ?
नवरा तोंडाला तर काय नवऱ्याला तुझ्या बांधायची गरज आहे का मला? हा?
इधर इकडे, ही इकडे इकडे या तुम्ही, इकडे या पहिली.
हे दारा काय म्हणते?
तेवढं तेवढं
उभं राहता तुम्ही इथनं बाजूला.
मी हलतच नाही आता. हं.
लाग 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 लाग
कशी हालत नाही ग मला बांधकाम पडते
सर बांगड्या फोड नको. तुला काय पैसा देते काय मला बांगड्या भरायला?
पुन्हा माझा माझा हात सोड म्हणते तू.
हा?
अगं ए येड्यानो लागल की ए
पैसे देते का?
लागल की माझी हिला
हा?
पा
कळतंय का बांधकाम माझं ढासाळते ही.
बस का?
अगं पाक कसं येड झाला. ए ए ए
पडते जाय तिकडं तुझ्या घरात, जा तिकडं.
जातच नाही मी, हलतच नाही. हा.
इथं माझ्या बांधकामावर नाचायचं नाही.
ए ए पूजे ए पूजे
बांधकाम आहे, माझंच बांधकाम आहे.
हा तुझं बांधकाम आहे
ए
ए,
म्हणजे
पूजे
ए, पूजा म्हणताय लाज वाटते का तुम्हाला?
तुला
नीट नीट गो.
हा?
लाज वाटते का गं भैया?
नाही नाही, पूजा म्हणताय जावं भाऊजाईला तुम्हाला काय वाटतं का?
मग इथं धिंगाणा घाला येऊ नको,
काय वाटतं
म्हणतो.
इथं धिंगाणा घाला येऊ नको.
हा? मी ढासळणारच आहे.
बांधकाम? हा ढासळणार म्हणजे
सोनं घ्यायचं नाही म्हणले की मग मी बांधकाम बांधून देऊ काय?
झालं.
येणार नाही तुला, फुटकी कावडी मिळणार नाही.
हा, मग मी बी बांधून देणार नाही.
हा कशी
बाकी
पूजे नाटक करू नको पूजे.
पूजा म्हणायचं नाही भाऊजी नखरत.
मग इथं आमचं सिमेंट का सिमेंट पाडू नको.
चल
बांधणारच मी, भीती काय तुम्हाला?
हा
निघ घरी निघ तू पहिली पहिली
निघतच नाही मी.
घरातलं बाहेर एक पाहिजे आता.
घरी निघ तू. हा बस इथं, बस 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 काल घालून
हा बस.
इथंच बसणार आहे.
इथं बस.
हा घाल दगड दे
तिथं गेलं का अजून बघते तुला आता.
हा बघ की तू,
हा जातो आता तिथं, तुला सांगते कसं आहे ते सांगते तुला.
सिमेंटच पडा सांगतो.
ना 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 नाचले अहो, पाच मिनिटं झाले नाही त्याला बांधून अजून.
तुझा हात मोडी नाही,
मी अशी दगड फेकणार आहे. मी गपचे बसते काय? पण मी आहे.
तिचा हात ही चांगला, तिला चांगली हाताला मुरगळ चांगला तिचा हात.
नाही नाही. हा. मोर काय? मोर हात, मोर हात, मोर हात.
मुगाड म्हणजे
लय तुझ्यात नखरा आहे का नाही? हा मोर हात माझा.
मग दगड कशा टाकते बांधकामावर?
हा नाही नाही, घाल टक्करच नाही दगड.
तो घाल की आमच्या माड्यावर दगड. हा यासाठी केलंय काय काम?
हा मग त्यासाठी, अगं त्यासाठीच मी आधी करून देते.
तुला धरायचंय दुष्काळ आहे. हा
तुम्हाला काय वाटतं?
वाटायला
हा त्याला तर ठीक आहे.
काय वाटतं म्हणजे
या भीत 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 हा
माणसा कोणता तमाशा लावतीयास
माणसं कोण जात, तो कशाला करते तमाशा का?
तू?
हा माझ्या ईर्ष्या नाही नाही, माझ्या ईर्ष्या घेऊन येते माणसं ना.
कशाला करते म्हणजे? मग टेम्पो आला तर आडवी गेले. तुझ्या येरशिवाय आणणार
हा
तू घरात
आम्ही.
मग मी
तू पहिले तू
काम
बी तुझ्या ईर्ष्या
घरात
करणार, काम
काढणार आहे.
तू घरात बाहेर निघ पहिले आता.
हा, नाही निघत नाही मी,
काम करणार आम्ही.
हा बाहेर निघ.
हा
निघतच नाही मी. का बरं निघू?
आम्हाला बांधकाम करते, बाहेर निघ.
नाही नाही, बाहेरच निघत नाही.
तुला बाहेर निघ
हा
कसा जायचं त्याची
सांगतोय,
हा हा
दादागिरी वा.
तुला बाहेर निघ.
आता हे नवा ही नवा बांधलं का हिचं झालं नाही आता.
नाहीच निघत. आज सगळं माझंच आहे, आज सगळं माझंच आहे.
हा हा कुणाचं आहे सगळं?
हा सगळं माझंच आहे.
आम्ही उपलाने आहे.
उपनाने जायच.
हा
हा आय म्हणते ना, मी आता थोबडावून म्हणते तुझं काय सकट नाही.
थोबडायचं.
आलेल्या रस्त्याने निघ आता.
तू नक्की नक्की
हा
ए तिला काढ उचलून, ए काढ तिला उचलून,
आलेलं असते ना.
हा उचलून
काढ.
उचलायला बारकाय नाही रेडा.
काढाय. खादीला खावं लागतं.
हा रेडा बारकाय उचलायला हे
हा रेडा बार काय नाही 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 नाही, तुझ्यासारखे काय चांगलं चुंगलं खाऊन मी आहे काय?
खाऊन खाऊन झालाय नुसता लोड.
हा
हा
ए तू
खाऊन गुलाबजामुन
आमच्या जीवा
ए तिथंच तिथंच बसतो तिला.
जिलेबी खाते काय मी?
आज आज
आई तर आमच्या जीवा खाऊन मोठा झालाय वा.
नाही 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 नाही,
तू
हा
होय होय, तूच खादीला घालतो तिने एवढा
तू अजिबात तिला हात लावू देऊ नको.
हात कशी लावते बघते, तुझा हातच काढते आता.
बारकेपणी बसणं. हा काढ की हात काढ, हा हात काढ, काढ हात.
हा बस झालं तुझं.
हा हाण नको पण मी तुला हाण नको म्हणते, तुला हाण नको.
हाण नको म्हणजे, हाण नको म्हणजे
तुला काय वाटतं ग? हा
आमचं पाडशील मी का बसवी? हा हाण नको म्हणजे
तू किती बी नखर कर, तू किती बी नखर केलं तर मी भेटताय तुला. सोड हात माझा.
भेट नाही म्हणजे.
बोल.
बघितलं का आता? किती नखरा आहे हिच्या अंगात.
कशी कशाला हाणतीयस का?
हा?
हा?
तू कशी फेकतीयस ग?
कशी हाणतीयस ग?
कशी फेकतीयस ग? हा, फेकतेस काय?
तू हाणतीयस काय मला?
फेकतेस काय दगड तुझा गुळ्या बावाला बांधकामावर? हा,
मग हाणणारच मी, पाळणारच मी. देते काय तुला मी? हा,
तुला गप म्हणतीया, बाहेर निघत ना पाठदिशी, पाठदिशीत ना बाहेर निघ.
निघतच नाही मी, निघतच नाही. हा, निघतच नाही मी, निघतच नाही मी.
निघत नाही म्हणजे दांडगाव किती आहे तुझा? नुसतं कोमकरम बसले आणि बसताय आणि हिथनं फेकताय दगड.
येतच
काम चालू आहे म्हणा, काम चालू आहे म्हणा.
काम चालू आहे, तिला दिसत नाही काय? बळा म्हणून करते अहो, बघताय तुमच्या समोर कसा तमाशा मांडलाय तिनं.
मी करू नको बांधल्यावर कशाला घर तो कशाला बांधायचं? हा, घर कशाला बांधायचं?
कशाला बांधायचं म्हणजे?
तुला काय बांध म्हणून सांगितलं होतं का मी?
पण
हा हा.
तुला गप्प बस म्हणते तायडे.
ए, गप्पाच नाही मी, गप्पाच बसत नाही, गप्पाच
मला तू मजबूर करू नको.
पूजे पूजे नखरा करू नको पूजे, तू तू नखरा करू नको.
नाही. हा, भाऊजी आवाजात बोलायचं.
तू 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 तू
आवाज बोलायचं म्हणजे
भाऊजाई आहे, हा.
हा तू पि ती
गरीब गरीब नाही,
तिला बोलते का तू?
हा हा मग मग नीट करायचं, नाटक करायला नाही तिला.
गरीब नाही मी, तेवढं ध्यानात ठेवा. हा, नाहीच गरीब मी.
तुझा मान पान
हा,
हा
ठेवायचा आम्ही सोडला, तू गरीब नाहीस ना,
आम्ही ए सोडून दे मला.
ए अजिबात नाटक करू
गरीब
हा.
नको, घर होस
नाहीस तू.
नाही मी कुणा
तर अजिबात नाटक करायला नाही ती.
तो तर तोंडावर म्हणली ती एक बरं झालं.
मी ऐकतच नाही कुणाला.
मिस्त्री हालाय नाही ना, किती पण नखरा केला तर बांधकाम सोडाय नाही मिस्त्री.
आ, हालायचं नाही इथनं.
हा
हा बघा
काम झालंच पाहिजे आज.
हा, कसं काम करताय मला बघायचंय.
काम टकाटक झालं पाहिजे, किती पण हे नाही करू दे. आम्ही एक माणूस हिला धरायला हाया.
हा
हा अजिबात तुम्ही हलू नका.
त्यांनी डबल आपल्याला तिथलं पायानेच काढून लावला तिने.
हा इस काढू द्या तिला, किती इस काढलं तिथं करावं होतं.
काल.
हा जाऊ दे, एक दोन फूट जाऊ जाऊ
जाऊ थोडं जाईल सिमेंट बाळो. हा जाऊ दे गेलं तर.
पेपर पण आहे.
अहो तुम्हाला माहित नाही मिस्टर, तुम्हाला नवीन वाटतं हे, पण पर पहिल्या ते ब- संडास बाथरूम बांधताना असं वरती शेड मारतात तसंच केलंय बिचारीने.
हा
ह्या कायम हिचा हिच्या मनाचा दांडगाव असतोय.
हा पाणी पाणी.
अजून मिस्त्रीला काय म्हणते, पैसे देत नाही ती म्हणती या. हा नाही ऍडव्हान्स दिलाय त्यांना, विचार, ऍडव्हान्स दिलाय आम्ही.
नाही तेच देत पैसे बडवेच. हा हा, ऍडव्हान्स दिला असं शंभर रुपया.
हा, शंभर रुपये कसा असतो?
बरं एवढे पैसे पडलीच.
हा
हा, गबाळ डबले म्हणल्यावर देशील बी.
हा.